नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर वेल तुझ्या वंशाची ही स्वरचित कविता कविता सादर करणार आहे. कधी आठवत नाही आई तू कुणाला दुखवलेले, कधी आठवत नाही आई तू कुणाला दुखवलेले, प्रत्येक क्षणी हसरा चेहरा, प्रत्येक क्षणी हसरा चेहरा आणि त्याखाली दुःख लपवलेले. मला नेहमी आठवते आई, मला नेहमी आठवते आई तू आमच्यासाठी केलेली धडपड, मला नेहमी आठवते आई तू आमच्यासाठी केलेली धडपड. कधी मिळाले तर खाऊन दोन घास, कधी मिळाले तर खाऊन दोन घास, तर कधी उपवाशी राहून धडधड. महादेवाचा उपवास तुझा, महादेवाचा उपवास तुझा, ठाकरे महाराजांची आठवते वारी. तू जिथे विसरून राहिली होतीस, तू जिथे विसरून राहिली होतीस, आठवते आई ती जेजुरी. नागिलीच्या पानांचा वेल आई, नागिलीच्या पानांचा वेल आई, तू भुलोबाला घालायचीस, वंशाचा वेल असाच वाढू दे, वंशाचा वेल असाच वाढू दे, त्याच्या कानात बोलायचीस. तुझ्या वंशाचा वेल आई, तुझ्या वंशाचा वेल आई, आज खूप मोठा झाला, फक्त तुझीच उणीव भासते आई, फक्त तुझीच उणीव भासते आई, त्या नाजूक वेलीच्या आधाराला, त्या नाजूक वेलीच्या आधाराला. धन्यवाद. तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून यापुढील नवीन नवीन रचना आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन रचनेसोबत, तोपर्यंत धन्यवाद.